सातवे धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलन 5 जानेवारीला धम्मदीप जीवनगौरव पुरस्कार विद्रोही शाहीर संभाजी भगत, मधुकर शिर्के यांना जाहीर. भारतीय संविधानिक मूल्याची जपणूक करणे, लोकशाही तत्त्वे रुजवणे, वाचन व लेखन संस्कृती वाढवणे, महामानवाचे मानवतावादी विचार जनसामान्य माणसापर्यंत पोहोचवणे तसेच धम्मविचाराचा प्रचार व प्रसार करण्यासाठी धम्मभवन चारिटेबल ट्रस्ट आयोजित एक दिवसीय सातवे धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलन राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे रविवारी दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा व संमेलनाच्या निमंत्रक ॲडव्होकेट करुणा विमल आणि स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे यांनी दिली. सुप्रसिद्ध विद्रोही शाहीर संभाजी भगत आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मधुकर शिर्के यांना या वर्षीचा धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टचा मानाचा, सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा सातवा धम्मदीप जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला असून मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि 10,000 रुपयाची पुस्तके असे पुरस्काराचे स्वरूप आहे. सातव्या धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्या हस्ते होणार असून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, विचारवंत आणि भटक्या विमुक्त चळवळीचे मार्गदर्शक नेते व्यंकप्पा भोसले हे संमेलनाध्यक्ष असणार आहेत. दिवसभर चालणाऱ्या या संमेलनास अनिल म्हमाने, SP Dikshit, Rangrao Pande, Suresh Kesarkar, doctor Dayanand Thanekar, doctor Shobha Chalke, Anil Kale, Uday Kamble आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारच्या सत्रात कवी संमेलन होणार असून या कवी संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी व लेखक डॉक्टर किरण भिंगारदेवे हे असणार आहेत. यावेळी निमंत्रित कवी तसेच निवडक नवकवींना कविता सादर करण्याची संधी दिली जाणार आहे. धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनास कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला विश्वासराव तरटे, अनिता गायकवाड, विमल पोखर्णीकर, अतिमार कोल्हापूरकर उपस्थित होत्या. सातवे धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलन 5 जानेवारी.